नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरूपौर्णिमा येत आहे. तर गुरूपौर्णिमा आहे 10 जुलैला. तर गुरूपौर्णिमा असल्यामुळे आता बऱ्याच महिलांना गुरुचरित्राचे पारायण करायचे असते, पण त्या महिलांना घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती किंवा लहान मुलबाळ असल्यामुळे त्यांना गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य होत नसेल किंवा काही दादा महिला वगैरे नोकरीसाठी बाहेर जात असतील तर त्यावेळेस त्यांना वेळ भेटत नसेल, तर त्यावेळेस मग तुम्ही आपल्या नशिबात नसेल तेही स्वामी महाराज देतील. म्हणून मग गुरुचरित्रामधील तुम्ही एक जरी अध्याय वाचन केलात दररोज गुरुपौर्णिमेपर्यंत तर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र पारायणाचं आपल्याला फळ मिळतं. आणि गुरुपौर्णिमेच्या वेळेस मग आपण जर आपल्या गुरूंची सेवा केली तर मग आपल्याला गुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या नशिबात जे नसेल तर ते आपले गुरु आपल्याला देत असतात. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गुरूपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यामधील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरेच लोक जे ज्यांचे त्यांचे जे पण गुरु असतील तर ते गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यावर्षी गुरूपौर्णिमा कधी साजरी केली जाणार आहे? तर 10 जुलैला वार आहे गुरुवार. तर गुरुपौर्णिमेचा मुहूर्त आहे पहाटे 10 जुलैला 1:36 तर त्याचा मुहूर्त संपणार आहे 11 जुलैला पहाटे 2:06. तर सकाळी लवकर उठून आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जर आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नाही झाले तर मग काय करायचं आहे, घरीच 2 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी मग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तसेच मग आपण ज्यांना गुरु मानतो, ज्यांची पूजा करतो, सेवा केली जाते त्यांची, त्यामुळे मग ज्यांचा जो गुरु असेल त्यांनी मग आजच्या दिवशी आवर्जून त्यांच्यासाठी सेवा करायची आहे आपल्या गुरूंसाठी. तर मग आपल्याला आपले गुरु श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त हे आहेत. त्यामुळे मग आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल तर मग त्यावेळेस मग आपल्याला काय होतं की दररोज आपल्याला सेवा करणं किंवा कोणतेही उपाय करणं शक्य होत नाही. म्हणून मग आपल्याला आपल्या गुरूंसाठी सेवा करण्यासाठी मग आपण ज्यावेळेस सेवा वगैरे करण्यासाठी सुरुवात करतो तर त्यावेळेस काय होतं की बऱ्याच जणांना असे विचार येतात मनात की एखाद्याने कोणती सेवा करण्यासाठी सांगितले असेल त्यावेळेस मग आपण काय करतो की अगोदर जास्त विश्वास न ठेवता, म्हणजेच की आपल्याला एखाद्याने सांगितलं की स्वामींची सेवा करा किंवा श्री गुरुदेव दत्त यांचं गुरुचरित्राचं पारायण करा, तुमच्या ज्या पण काय अडचणी असतील तर त्या पूर्ण होतील, इच्छा पूर्ण होतील, असे जर सांगितल्यानंतरच मग आपण सेवा करतो कोणीतरी सांगितल्यामुळे. पण असे न करता अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या स्वामी महाराजांवरती आपल्याला विश्वास असला पाहिजे तरच मग आपण जी कोणती सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मग नक्की मिळत असतं. म्हणून मग आपले जे कोणते गुरु असतील तर त्या गुरूंवरती अगोदर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे आणि मग मनोभावे सेवा करायची आहे. आता आपण जे गुरुचरित्रामधील तर बऱ्याच जणांकडे पूर्ण गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ नसतो. आता जरी तुमच्याकडे ग्रंथ नसेल तरी पण जो अध्याय आहे तर त्या अध्यायाचं आपल्याला छोटंसं पुस्तक जिथे कुठे पूजेचं सामान वगैरे भेटतं तर त्या ठिकाणी आपल्याला ते छोटंसं पुस्तक आपल्याला उपलब्ध होईल. तर मग ते आणायचं आहे तुम्हाला. त्यासाठी संकल्प वगैरे करायचा आहे का, तर नाही. त्यासाठी जर तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही मग करू शकता. त्यासाठी पूजा मांडायची आहे का, तर पूजा वगैरे मांडण्याची आवश्यकता नाही. तर हा अध्याय आपल्याला कधीपासून वाचन करायचा आहे, तर जर तुम्हाला 21 दिवस सेवा चालू करायची असतील तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, 20 जूनपासून आपल्याला चालू करायचं आहे. आणि जर तुम्हाला 11 दिवस सेवा चालू करायची आहे तर गुरुपौर्णिमेच्या 11 दिवस अगोदर आपल्याला सेवा चालू करायची आहे, किंवा तुम्ही 7 दिवस पण करू शकता. जरी तुम्हाला नाही शक्य झालं तर मग तुम्ही शेवटी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण हा जो अध्याय आहे तर हा अध्याय वाचन करायचा आहे. तर हा अध्याय कोणता आहे, तर हा अध्याय गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आहे. म्हणून मग हा अध्याय आपल्याला तर जर ज्यावेळेस तुम्ही वाचन करणार आहात त्यावेळेस मग तुम्ही सकाळी वाचन करणार असाल तर मग एकच वेळ ठरवायची आहे सकाळी, आणि संध्याकाळी वाचन करणार असाल तर मग संध्याकाळीच आपल्याला वाचन करायचं आहे. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये तुम्ही हा गुरुचरित्रामधील अध्याय वाचन करणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. पण काय होतं की कधी कधी आपण जरी स्वतः मांसाहार जी व्यक्ती खाणारी आहे त्यांनी जरी वर्ज्य केला पण घरातील इतर व्यक्ती वर्ज्य करत नाहीत, तरी पण तुम्ही शक्य असेल तर तुमचं ज्यावेळेस वाचन करून झालं तरी मग तुम्ही इतरांना तुम्ही मांसाहार बनवून देऊ शकता. पण ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार बनवला जाईल त्या दिवशी शक्यतो तुम्ही वाचन करू नका. दुसऱ्या दिवशी वाचन केलात तरीही चालेल, पण तुम्ही स्वतः तरी खाऊ नका. तर हा अध्याय वाचन केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर पितृदोष दूर होतो, वास्तुदोष असेल तर वास्तुदोष दूर होतो, घरामध्ये मुलामुलींची विवाह जुळून येत नसतील तर विवाहाचा दोष मग असेल तर विवाहाचे दोष दूर होतात. तुम्ही यापैकी कोणताही दोष असेल तुमच्या घराला तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे हे जे दोष आहेत तर हे दोष आपल्या घरातले दूर होतात. जर तुम्हाला पारायण करणं शक्यच होत नसेल तर तुम्ही 21 दिवस ह्या ज्या सेवा आहेत म्हणजे हा जो अध्याय आहे गुरुचरित्रामधील 9वा अध्याय, तर हा अध्याय तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवस पण ह्या सेवा करू शकता. तर ह्या सेवा करत असताना संकल्प करायचा आहे. जर तुम्हाला नाही जमलं तर मग करू नका. त्यावेळेस काय करायचं आहे, जवळच स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा मग श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर असेल तर मंदिरात जायचं आहे. नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. आपण कोणती सेवा करणार आहोत ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि मग संकल्प करताना काय करायचं आहे, ज्या दिवशी पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे, दररोज संकल्प करण्याची आवश्यकता नाही. एक तामण घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपण कोणती सेवा करणार आहोत ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल पण सांगायचं आहे आणि त्यानंतर तामणामध्ये ते पाणी आपल्याला सोडायचं आहे आणि ते पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जो नववा अध्याय वाचन करायचा आहे गुरुचरित्रामधील, तो अध्याय आपल्याला त्या दिवसापासून आपल्याला वाचन करायला सुरुवात करायची आहे. आता घरातील कोणतीही व्यक्ती सेवा करू शकते, महिला असेल किंवा मुली असतील किंवा मुले असतील. तर घरामध्ये जर महिलांना मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस वगळायचे आहेत आणि मग परत सेवा चालू करायची आहे. आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तेवढे दिवस वगळून मग तुम्ही सेवा परत चालू करू शकता. आणि मग एकच वेळ आपल्याला ठरवायची आहे. यामुळे काय होतं की एक वेळ ठरवल्यानंतर आपल्या सेवा सगळ्या पूर्ण होतात. आता ह्या सेवा करत असताना आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत दुसऱ्या, तर आपल्याला दररोज जर तुम्हाला दररोज 11 माळी स्वामी महाराजांचा जप करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही एकच जपमाळ करा, पण ती मनोभावे जपमाळ करा. कारण की काय होतं की आपण घाई गडबडीमध्ये 11 माळी जपमाळ करायची आहे, घरातील इतर कामं पण आहेत, त्यामुळे मग होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तारक मंत्र पण 11 वेळा तुम्हाला म्हणजे बऱ्याच महिलांना काय होतं की घरामध्ये इतर पण कामं असतात, त्यामुळे मग आपलं लक्ष विचलित होतं. मग लक्ष विचलित करून सेवा करण्यापेक्षा आपण जेवढी सेवा करणार आहोत थोडीशीच सेवा करा, पण ती मनोभावे करा. म्हणून मग तारक मंत्र पण तुम्ही 11 वेळा म्हणायचं आहे. जर नाही जमलं तर तुम्ही एकच वेळा तारक मंत्र म्हणा, पण इतर वेळी तुम्ही तारक मंत्र मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा श्री स्वामी समर्थ नामाचा जप हा जो अध्याय, ह्या सेवा आपण गुरुपौर्णिमेपर्यंत जर दररोज ह्या सेवा केल्या तर काय होतं की आपल्या घरातील वातावरण चांगले राहते आणि स्वामी महाराजांची, श्री गुरुदेव दत्त महाराजांची कृपा आपल्या घरावरती राहते. आणि आपल्या नशिबात जे पण काय नसेल तर ते स्वामी महाराज आपल्याला देत असतात. म्हणून कोणत्याही सेवा करत असताना मनापासून सेवा करा, त्याचं फळ पण आपल्याला मनापासूनच स्वामी महाराज देत असतात. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. जर नाही शक्य झालं तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी आवर्जून हा जो अध्याय आहे आणि ह्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा आवर्जून करा. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.